महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकावा, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे घरकुल योजनेवर दिला भर, दिव्यांगांच्या घरकुलांकडे काढला पाय घेतला. जालना शहरात दिव्यांग यांना कोण वाली, दिव्यांगांमध्ये पडला प्रश्न. बालाजीनगर इथं भाजप शाखेचं उद्घाटन. आज दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकावा अशी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे भाजप शाखा उद्घाटन प्रसंगी वक्तव्य केलं आहे. रावसाहेब दानवे यांनी घरकुल योजनेवर भर दिला असून दिव्यांगांच्या प्रश्नांकडे त्यांनी काढता पाय घेतलाय. जालना शहरात दिव्यांगांना वाली कोण असा प्रश्न पडला असून या कार्यक्रमाला माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, माजी आमदार कैलास गोरंट्याल, भाजप महानगर अध्यक्ष भास्कर दानवे, युवा नेते अक्षय गोरंट्याल, भाजप महानगर अध्यक्ष संध्या संजय देठे, माजी नगरसेवक विजय पवार, संजय भगत आदींची उपस्थिती होती. प्रधानमंत्री आवास योजनेत, रमाबाई घरकुल योजनेत लाभ दिला असून दिव्यांगांनी घरकुलाचा प्रश्न विचारताच माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी मंचावरून काढता पाय घेतलाय. त्यामुळे दिव्यांगांना वाली कोण असा प्रश्न दिव्यांगांमध्ये निर्माण झालाय.
कुटुंबाला घर नाही, त्या कुटुंबाला घर द्यायची योजना आणली, प्रधानमंत्री आवास योजना. नगरपालिकेत किती घर आले कैलासजी? जालन्याच्या नगरपालिकेत जालन्याच्या प्रधानमंत्री आवास योजनेचे किती घर आले?
650 घरे झाले पुढे.
650 घरं. आमच्या भोकरदन तालुक्याला 25,000 घरं, बदनापूर तालुक्याला 25,000 घरं, अंबडला 25,000.
PR कार्डची सर प्रॉब्लेम आहे म्हणून होत नाही सर.
हा, तर त्या ठिकाणी एवढे घरं दिलेत, पण घर दिलं, घर बांधायला पैसे दिलेत, पण घराला जागा नसल्यामुळे घर बांधल्या जात नाही. मग 1 लाख रुपये घर बांधायला दिले, मग 1 लाख रुपये जालनासारख्या शहरात आता जागा भेटणं मुश्किल आहे. आणि म्हणून आता भारतीय जनता पार्टीचं सरकार या राज्यात आल्याच्या नंतर आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब यांनी निर्णय घेतला की ज्या कुटुंबांना शहराच्या गावठाणात किंवा ग्रामीण भागामध्ये गायरानात आपलं घर जर बांधलेलं असेल तर त्याची नॉमिनल फीस घ्यायची आणि ते घर, ती जागा त्याच्या मालकीची करून द्यायची. अशा प्रकारचा निर्णय गरिबासाठी घेण्यात आला. आता मला सांगा, घर बांधून दिलं, टॉयलेट बांधून दिले, घरात एक सिंगल बल्ब दिला. आता गरिबाच्या घरावर सोलर लावायची योजना आणली, 100 रुपयामध्ये गॅस कनेक्शन दिलं, महिलेच्या खात्यावर 15,000 रुपये येऊ राहिले, शेतकऱ्याच्या खात्यावर 18,000 रुपये येऊ राहिले, केंद्राचे 12 आणि राज्याचे 6, 18,000 रुपये येऊ राहिले. जर तुम्ही एखादं वयोवृद्ध असाल तर येत नाही तर मी देतो, ये माझ्याकडे येत कोणाला तर. आणि त्याच्यामुळं गरीबाला आपलं जीवन रोज कसं जगता येईल याची तरतूद या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केली. त्याचं कारण काय की हा गरीबाचा प्रधानमंत्री आहे. मोदीजी कोण होते? या देशाचे प्रधानमंत्री. आणि आता महापालिकेच्या निवडणुका आहे, माझ्या मनात शंका नाहीये, महापालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येणार आहे. कैलास गोरंट्याल आणि आमची जुनी भारतीय जनता पार्टीची बसलेली टीम, आम्ही सगळेजण एकत्रितपणे भारतीय जनता पार्टीची निवडणूक लढणार आहे. मी आपला खात्री देतो, मी आपला वचन देतो की तुम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं राहा. या तुमच्या वार्डात ज्या ज्या समस्या आता कैलासजीनं सांगितल्या त्या समस्याचं निराकरण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट.
माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब दानवे, आमचे मित्र सन्माननीय भास्कर आबा दानवेजी, माझे दुसरे मित्र राजेशजी राऊत, सामलेटीताई, आमचे भांदरगे अक्षय गोरंट्यालजी, महावीरजी डक्का, बाबुराव पवारजी, अशोक पवारजी, या कार्यक्रमाचे संयोजक सोनू सामलेटजी, जल्लेवारजी, संजय भगतजी, संजय पाखरेजी, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित माता भगिनी वडीलधारी मंडळी. साहेब, आज या प्रभागात आपण आहे. गेल्या कित्येक दिवसापासून या प्रभागात काँग्रेसचेच नगरसेवक निवडून येतात. शिवाजी पुतळापासून तर आपला जे हायवेचा रस्ता आहे तिथं सर्व काँग्रेसचे लोक निवडून येतात. पण आता परिस्थिती बदलली आहे साहेब. आता लोकांना मोदी साहेब पाहिजे देशात, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेब पाहिजे, लोकसभेला दानवे साहेब पाहिजे आणि महानगरपालिकेला भारतीय जनता पार्टीचा मेयर झाला पाहिजे या मताचे लोक तयार आहेत. या भागात तरी आम्ही दुसरे झेंडे बघितले ना साहेब. या किशोर इकडे नगरसेवक होता, आमचे जिल्हेवार साहेब नगरसेवक होते, सोनू सामलेट होते, आमचे कुठे सफर भेटले आपले ते आमचा यंगू पटला आमचे होते, बालाजी शेठ रोडे होते. गेल्या 25 वर्षाचा इतिहास सांगतो, इथं काँग्रेसशिवाय दुसरा कोणी आला नाही. पण आता परिस्थिती चेंज केली. तर परिस्थिती चेंज तुमच्या आमच्या सोनू सामलेट मॅडम, राजय्या यंगू पटला, व्यंकटेश गोरंट्याल, व्यंकटेश गोरंट्याल असताना ते नगरसेवक होते. साहेब, इथं लोकांना सर्व जाती धर्माचे लोक असतात. आमचा समाज आहे महावीर डक्का समाज, महावीर डक्काचे समाजचे लोक आहे. आमचे काही मुस्लिम बांधव राहतात, काही दलित बांधव राहतात. पण इथं एक अडचण अशी आहे साहेब, इथं घरकुल आपला PR card इथं लागू केला पाहिजे. परवा आपल्या आशीर्वादाने मी आणि आबा बावनकुळे साहेब VCवर होते आणि आम्ही सांगितलं, त्यांनी आमच्या समोर कलेक्टरला आदेश दिले की तुम्ही लवकर लवकर याद्या तयार करा आणि त्याचा सर्वे सुरू करा. सर, एकच काम करा, ज्या दिवशी हे PR कार्डचं काम जालना जिल्ह्यात होईल, मला नाही वाटतं त्याच्यानंतर आपल्याला मतदान मागायला कोणाजवळ जाण्याची गरज आहे. आपण पाणी दिलं, रोड दिलं, लाईट दिलं, सर्व दिलं. क्या आपा बरोबर बोला की नहीं? लेकिन हमारा निशानी फूल है, बोला क्या? वोट करेंगे ना? हे सर्व माझ्या जुने ओळखीचे आहेत, ते काय मी नवीन नाही त्यांच्यासमोर, त्यांच्यासमोरच मोठा झाला मी. पण आपल्याला घरकुल, PR card ही अतिआवश्यक चीज आहे साहेब. एकूण 42 झोपडपट्ट्या जालना शहरात आहेत, एक फॉरेस्टची जागा आहे कन्यानगर आणि 41 महसूलची जागा आहे आणि शासकीय नगरपालिकेची जागा आहे. याचा पुढाकार घ्या साहेब तुम्ही. कोणी उठतो त्या दिवशी मीटिंगमध्ये आम्हीच होतो, पण कोणी लोक बॅनर लावले, आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. ए दौरे नवाजिश इस नई दुनिया में कागज के फूल चुटकी में महक जाते हैं. असली हीरो की सिफत तो अंधेरों से पूछो, धूप में तो काट के टुकड़े भी चमक जाते हैं. काम करणारे दानवे साहेब, काम करणारे आबा, काम करणारे राऊत साहेब, काम करणारे कैलास सेठ, काम करणारे महावीर भैया, काम करणारे बाबू पवार, जल्लेवार, सामलेटीजी, अशोक पवार. असं हे 41 झोपडपट्टीला PR card भेटलं पाहिजे. कोणाच्या डोक्यात होती मला, हे अशोक पवारच्या डोक्याची भूमिका असेल. यांनी सर्वप्रथम झोपडपट्टीच्या लोकांना PR card झाला पाहिजे म्हणून निवडून हा याचं डोकं आहे. आणि ह्याच यांनी त्या दिवशी माझ्या घरी बावनकुळे असताना तेव्हाच त्यांनी मागणी केली आणि तेव्हापासून हा प्रोसिजर सुरू आहे सर. फक्त जनगणना बी सुरू झाली नागपूर पॅटर्नवर सर, तर आपले भाजप कुठं ना कुठं राहणार साहेब. आणि तुम्हाला सांगतो साहेब, या 3 लाख मतदानापैकी तुम्हाला 2.75 लाख मतदान डोळ्यात झाकून भेटणार आहे लोकसभेला, तुम्हाला सांगतो साहेब. फक्त काय नाही, हे होऊ दे आपला विसर्जन. विसर्जन झाल्यानंतर एक बैठक आयोजित करायचं मुख्यमंत्री दालनात, महसूल मंत्र्याला घेऊन या, आम्ही दोन चार लोक येणार आणि घरकुलचा जर प्रश्न सोडवला तर आपल्या कोणत्याही नगरसेवकाला काही देण्याची गरज पण नाही आणि मतदान मागण्याची गरज पण नाही. निश्चित साहेब, मी जास्त बोलणार नाही. आमच्या समाजाचे लोक फार आतुरतेने तुमची वाट बघत आहे. అమ్మ, మనది చిహ్నం ఏమున్నది ఇప్పుడు? ఏమన్నా చెప్పదా? కమల్ పక్కన చేతుకు లేదు కదా.
हा, सरे सरे सरे, ठीक आहे. मी पाऊस पडायचा, मी जास्त बोलत नाही, पण सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. विशेष करून जिल्हेबारजी, सोनू सामलेट, संजय भगत, संजय पाखरे यांनी चांगलं काम केलं. आता बाबू पवार, अशोक पवार, महावीर डक्का, आता मी तुमच्याकडं असं या लोकांनी तुमच्यापेक्षा फार ज्युनियर आहे, हे सर्व फार ज्युनियर आहे, 10-10 वर्ष ज्युनियर आहे. आता तुमची बारी आहे. जुन्या जाण्यात पण असंच करा, यापेक्षा मोठा करा, आमची विनंती आहे. बाबूराव, तुम्ही दो हार घातले, तुम्हाला दोन क्लिप तुमचे व्हायरल झाले म्हणून घातले बरं का, तुम्हाला दुसरं काही डोक्यात येऊन येणार का? आपल्या सर्वांचा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.